नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग ही मराठी टेलिव्हिजनवरील लोकप्रिय मालिका. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली आहेत. या मालिकेतील सायली अर्जुनच्या जोडीसोबतच पूर्णा आजी देखील प्रेक्षकांना भावली. मालिकेत पूर्णा आजीची भूमिका अभिनेत्री ज्योती चांदेकर साकारत आहेत. तर ज्योती चांदेकर यांच्या ऑनस्क्रीन लेकीची भूमिका अभिनेत्री शिल्पा नवलकरने साकारली आहे. ज्योती यांची खऱ्या आयुष्यातील लेकही प्रसिद्ध अभिनेत्री आहे. आज आईप्रमाणे ज्योती यांची लेकही मराठी सिनेसृष्टी गाजवत आहे. ही अभिनेत्री म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून तेजस्विनी पंडित आहे. आईच्या पावलावर पाऊल ठेवूनच तेजस्विनी देखील अभिनयात करिअर केलं. अनेक मालिका, जाहिराती, चित्रपटांमध्ये तेजस्विनी झळकली आहे. याशिवाय तिने काही वेबसिरीजमध्येही काम केलं आहे. तेजस्विनी येरे येरे पैसा 3मधून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अभिनेत्री असण्यासोबतच तेजस्विनीने निर्मिती क्षेत्रातही पाऊल टाकलं आहे. यासोबतच ती एक उद्योजिका देखील आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या मायलेकीची जोडी कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.